चंद्रपूर मध्यवर्ती बँकेची परीक्षा ज्या खासगी कंपनीला दिली त्या कंपनीची चौकशी झाली पाहिजे, काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. चंद्रपूर मध्यवर्ती बँकेची परीक्षा ज्या खासगी कंपनीला दिली त्या कंपनीची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक 22 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान केली आहे. बँकेची परीक्षा जर कोणत्याही बोगस कंपनीला दिली तर भविष्यात कोणत्याही बँकेत नोकरी लागणार नाही, असं गोरंट्याल म्हणाले. दरम्यान चंद्रपूर मध्यवर्ती बँकेची परीक्षा ज्या बोगस कंपनीला दिली तिच्यावर कारवाई झाली पाहिजे, असं गोरंट्याल यांनी म्हटलंय. चंद्रपूर मध्यवर्ती बँकेच्या परीक्षेत गोंधळ झाल्यानं बाहेरील जिल्ह्यातून जालन्यात आलेल्या अनेक परीक्षार्थींची गैरसोय होतीये. त्यामुळे ज्या खासगी कंपनीला बँकेच्या परीक्षेचं काम दिलं तिची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे.
सेठ, आज चंद्रपूर मध्यवर्ती बँकेमध्ये गोंधळ झालेला आहे. विद्यार्थ्यांना आज रद्द करण्यात आली परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. काय सांगणार?
बघा, चंद्रपूर मध्यवर्ती बँक याच्या कर्मचाऱ्याची जी परीक्षा आयोजित केली ते कोणतरी खाजगी कंपनीला दिली आणि त्यांचा सेंटर जालन्याला दिला आणि ऐनवेळी ही परीक्षा रद्द झाली. या विदर्भातून, मराठवाड्यातून फार विद्यार्थी जालन्याला आले आणि थंडीचे दिवस आहे आणि कोणत्याही प्रकारची व्यवस्था त्यांची राहण्याची, जेवणाची केलेली नाही आणि एक संभ्रम स्थिती निर्माण झाली. याबद्दल आम्ही संबंधित कलेक्टरकडे निवेदन देणार आहे आणि हे जे कंपनी आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. अशी बोगस कंपनीला जर असंच काम दिलं तर भविष्यात कोणत्याही बँकात कोणती नोकरी लागणार नाही. कारण मी पण मध्यवर्ती बँकचा व्हाईस चेअरमन गेला 10 वर्ष होता, आता डायरेक्टर आहे. मला माहिती आहे की तिथं भरतीची प्रक्रिया काय असते आणि ह्या बोगस कंपनीवर कारवाई केली पाहिजे.